नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मेथी मटर मलाईची मी भाजी बनवलेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे, काही मिनिटातच बनवून तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागते. त्यासाठी ना मी इथे मेथी घेतलेली आहे, मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथं अर्ध वाटी मी मटर घेतलेला आहे. हे मटर मी गरम पाण्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे, तर ते मी साईडला ठेवते. तर इथे मी एक दोन कांदे घेतलेले आहेत, कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. एक मोठी विलायची घेतलेली आहे, दोन लवंग घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत एक सात ते आठ, एक तमालपत्र आहे, दोन लाल सुकी मिरची आहे, अद्रक आहे, हिरवी मिरची आहे आणि एक टोमॅटो आहे. तर सगळ्यात आधी मी गॅसवरती कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये ना एक चमचा तेल ॲड करायचं आहे आणि कांदा ना परतून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. तर कांदा आपल्याला जास्त लालसर नाही भाजायचा आहे, हलकासा गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जर आपण कांदा जास्त लालसर भाजलो ना तर भाजीला कलर येणार नाही, भाजी आपली जास्त डार्क दिसेल, लालसर दिसेल. तर आपल्याला भाजी जास्त लालसर नाही करायची, म्हणून कांदा कांदा हलकासा गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथं कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये ना मी इथे टोमॅटो, सुकी मिरची, हिरवी मिरची, अद्रक आणि काजू हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं आपल्याला कांद्यासोबत. आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही परतून झालेला आहे, टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. तर इथे मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर ना ह्याची मिक्सरमधनं आपल्याला पेस्ट करायची. तर हे थंड झाल्यावर मी मिक्सरमधनं वाटून घेते. तर त्याच कढईमध्ये मी ते एक अर्धा चमचा तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये ना मी ते बारीक चिरून ठेवलेली मेथी जी आहे ती मेथी तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे एक दोन ते तीन मिनिटासाठी. तर इथं मेथी परतून झालेलं आहे, दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर ही मेथी ना दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये ना मी इथे तीन चमचे तेल ॲड करते. त्या तेलामध्ये तमालपत्र, मोठी विलायची आणि दोन लवंग आणि जी कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आहे ती ग्रेव्हीसुद्धा ह्यामध्ये आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे काही भांड्याला ग्रेव्ही लागलेली आहे ती व्यवस्थित पुसून घेते मी आणि व्यवस्थित ग्रेव्ही तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ना इथे मी काही मसाले ॲड करते. तर इथे मी चिमूटभर हळद घेतलेला आहे, एक अर्धा चमचा लाल तिखट, जिरा पावडर अर्धा चमचा आणि एक चमचा गरम मसाला. तर हे सारं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला ग्रेव्हीमध्ये. आणि जे आपण मेथीची भाजी तेलामध्ये परतून ठेवली होती ती मेथीची भाजी, ती मेथी आणि मटर, शिजून ठेवलेला मटर, मेथी आणि मटर हे व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी अर्ध्या वाटी दूध घेतलेलं आहे, अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी दूध यूज केलेलं आहे मी इथे. आणि एक छोट्या वाटीने मी गरम पाणी घेतलेलं आहे, पण त्यातले मी अर्धी वाटीच पाणी यूज केलेलं आहे गरम पाणी. आणि ग्रेव्ही आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, दाटसरच ठेवायची ग्रेव्ही.
आणि वरून चवीनुसार मीठ ॲड करते थोडंसं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी इथे दुधावरची साय काढून ठेवलेली, ते सायना व्यवस्थित फेटून घेतलेले आहे. एक तीन ते चार चमचे इथे मी दुधावरची साय यूज करते. तुम्ही सायच्या जागी क्रीमसुद्धा यूज करू शकता किंवा साय काढून ठेवून ते सायसुद्धा व्यवस्थित छान फेटून घ्यायचे. मग ते साय ह्या भाजीमध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली ही मेथी मटर मलाईची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर वरून एक अर्धा चमचा मी इथे गरम मसाला ॲड करते आणि गरम मसाला व्यवस्थित आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि भाजी एक तीन ते चार मिनिटाच्या तीन ते चार मिनिटासाठी ना शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी प्लेट झाकून ठेवते आणि एक तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तीन ते चार मिनटं झालेले आहेत, भाजी आपली शिजलेली आहे छान, बघू शकता तुम्ही. मस्त अशी मस्त अशी आपली ही मेथी मटर मलाईची भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप छान खमंग असा वाससुद्धा येतो भाजीचा. तर ही भाजी तुम्ही नानसोबत किंवा रोटीसोबत किंवा चपातीसोबत किंवा त्रिकोणी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली ही मेथी मटर मलाईची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर वरून मी इथे डेकोरेशनसाठी वरून थोडीशी दुधावरची साय जी आहे ती साय मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने आपली ही मेथी मटर मलाईची भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.